नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
या पिढीला अनिल भाऊंचं कार्य लोकांनी सांगण्याची गरज नाही. आज एवढ्या मोठ्या संख्येमध्ये येतात तर त्या संख्येने आलेल्या लोकांच्या उत्साहामधूनच आपल्या लक्षात
ज्यांच्या आगमनाची आपण चातकाप्रमाणे वाट पाहत आहात अशा सर्वांचे लाडके माननीय श्री सुहास भैया बाबर यांचं शुभागमन होत आहे. सर्व ग्रामस्थांना विनंती की बसून घ्यायचंय. माननीय श्री सुहास भैयांचा, स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचा, माननीय श्री सुहास भैयांचा, स्वर्गीय आमदार माननीय श्री अनिल भाऊ बाबर यांचा. खरंच एवढी प्रजा आणि या प्रजेच्या मनावरचा एकच राजा म्हणजे हा सुहास भैया, माननीय श्री सुहास भैया बाबर यांचं मनपूर्वक औक्षण होत आहे.
या ठिकाणी सुहास भैयांचा, माननीय सुहास भैयांचा, माननीय सुहास भैयांचा. सर्वांनी खाली बसून घ्यायचंय.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती माननीय श्री सुशांत भाऊ देवकर यांचंही या ठिकाणी शुभागमन झालं. सुशांत भाऊ, तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला, तुमचं मनपूर्वक धन्यवाद. सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी बसून घ्यायचंय. तसेच आपण आता आपल्या वक्तव्याला सुरुवात करायची आहे.
सुहास भैयांचं आगमन झालेलं आहे. उत्साहामध्ये त्यांचं स्वागत आपण सर्वांनी केलेलं आहे आणि त्याच्यामुळे या उत्साहामध्ये मला बोलायची संधी मिळालेली आहे. त्याचं कारण म्हणजे मी 90च्या निवडणुकीचा संदर्भ दिलेला होता की त्या निवडणुकीपेक्षाही मोठा उत्साह आपल्याला आज सर्वांच्या मनामध्ये दिसत आहे. खरं वास्तविक सुहास भैयांना सुद्धा माहिती आहे की अगदी त्यांच्या सरपंच कारकिर्दीपासून आजपर्यंत काम करणारा एकनिष्ठ कार्यकर्ता मी आहे. माझ्या वय 65 वर्षाचं आहे. बघितलं तर 2 मिनिटात 5 मिनिटात हा इतिहास सांगणं एवढं सोपं नाही आणि मला इथं तो सांगायचं पण नाही, फक्त एवढंच बोलायचं आहे की सर्वसामान्यांच्या घरातून आलेला माणूस, सरपंच पदापासून आमदारपर्यंत गेलेला माणूस, जनसामान्यांच्या हृदयात स्थान निर्माण करणारा माणूस म्हणून अनिल भाऊंचं स्थान होत आहे. आणि अनिल भाऊंचा मुलगा म्हणून आपण यांना मतदान, आपण सुहास भैया या ठिकाणी मतदान करत नाही, तर अनिल भाऊंच्या कर्तृत्वाचा वारसदार सुहास भैया आहे आणि तो सुहास भैया एक लंबी रेस का घोडा म्हणून आपल्याला पुढच्या भविष्यासाठी हवा आहे. आपण जी अपेक्षा अनिल भाऊंच्याकडून करत होतो तीच अपेक्षा, त्याच्यापेक्षा जास्त अपेक्षा आपण सुहास भैयांच्याकडून करतोय. अनिल भाऊंच्या बाबतीतलं एक वैशिष्ट्य जाता जाता सांगायचं म्हटलं खरं तर तेवढं सांगता येत नाही, तरी सुद्धा महत्वाचं म्हणून सांगतो की ज्या वेळेला 2007-8चा काळ होता की ज्या काळामध्ये अनिल भाऊंना पराभूत व्हावं लागलं होतं, त्या वेळेला सुद्धा अनिल भाऊंनी टेबूचा विषय सोडला नव्हता.
आहे या गावाच्या हिताच्या दृष्टीच्या भूमिका घेऊन येतो. बोलण्यासारखं भरपूर आहे. मी खात्री देतो तुम्हाला, उद्या सकाळी सभा आहे 9 वाजता. मला माहित आहे काय होणार आहे. टीका टिप्पणीशिवाय दुसरा धंदा होणार नाही, दुसरं काय भांडवल राहिलेलं नाही. 23 तारखेला हिथंच मी उत्तर देणार सगळ्या प्रश्नांचं. फक्त उद्या त्यांनी बोलायचं. निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने होईल. कोण जर तिकडे आज भावून आला कुठला सर आमच्या समाजातला शिक्षक, समाजामध्ये डॉक्टर आणि शिक्षक एवढा मान सन्मान कोणाला आहे का? काय शिक्षक एका प्राध्यापकाने येऊन समाजविघातक कृत्य करावी, ह्याच्यापेक्षा दुर्दैव आपलं कुठलं नाही, लक्षात ठेवा. अशी किती वेळा मला तुम्ही फोन केला दिवाळी खेळायला घरी या म्हणून, का? मी आल्याशिवाय तुमची दिवाळी होणार नव्हती का? अहो, हे पूर्वापार चालत आलंय. हा एकोपा, ही सामाजिक बांधिलकी, सामाजिक ऐक्य ही चालत आलंय. माझी लालशाबाच्या चरणी एकच प्रार्थना आहे की असल्या करंड्याची नजर माझ्या किमान लेंगरेला तर लागून येत. एक निवडणूक होईल, राहील, सत्ता मिळेल, सत्ता जाईल. मी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सांगितलं होतं की गावामध्ये जातीवादाचं विष पेरण्याचा धंदा तुम्ही करू नका. आम्ही स्वीकारलं भैया, आम्ही भाऊच्या तालमीत इतक्या प्रामाणिकपणे मोठं झालोय, संस्काराने मोठं झालोय. मी एक किस्सा सांगणार आहे, कुणी त्याचा गैरअर्थ काढू नका. दीपक मोरे साक्षीदार आहे, दिलीप भाऊ आजारी होते.
दिलीप भाऊ बघायला नवाज साहेब आम्ही सगळे गेलो पुण्याला. वेळ आणली हो सगळ्यांनी सांगायची. आम्ही द्वेष भावना कधी करत नाही, आमच्या मनात व्यक्तिद्वेष कधीच नाही आणि ठेवायची पण आवश्यकता नाही असं मला वाटतं, कारण मानवता हाच धर्म. आम्ही पुण्याला बघायला गेलो, लिफ्ट मधनं त्या मंगेशकर हॉस्पिटलमध्ये दोघा तिघाला दोघा तिघाला वर सोडलं जातं. दीपक भैया खरं आहे का? सुदर्शना क्लेवर होता भैया. दिलीप भाऊंचा पुतण्या आमच्याबरोबर आशिष सुदर्शन लिफ्टमध्ये होता आणि दीपकरावांनी मी लिफ्टमधनं वर चाललो. मग आम्ही भाऊंची विचारपूस करत होतो, ते आमचं कर्तव्य होतं की काय आहे काय नाही. त्या तोंडातून गेलं, बायोप्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली. भैया हादरलो आम्ही. अध्यक्ष साहेब, कितक्या वेदना झाल्या, खरं पण डोळे भरून आले का? अहो फिरोज शेख इथं उभा आहे, त्यात सुशांत भाऊ तुम्ही आहे, भैयाने तेच होते त्यावेळी, आज पण आहे आणि इथनं करून आहे ते बरं राहणार आहे. पण दिलीप भाऊनी पण माझ्या जिल्हा परिषदेच्या वेळी काय केलं मला माहिती तुम्हाला. अहो मला त्यातलं गांभीर्य कळालं, पण भैया मी माझ्या अल्लाचं त्यावेळी मनोमन आभार मानलं की त्यांच्या विरोधात त्यांच्या जातीचा दाखला रद्द होण्याच्यासाठी जी केस आम्ही दाखल केली होती, पांडा इथं आहे.
की पत्रकार परिषद घेऊन माझ्या ज्या भावना आहेत, माझ्या मित्र परिवाराच्या भावना आहेत, त्या व्यक्त करून या ठिकाणी भैयांना पाठिंबा दिलेला आहे. खरं तर अनंत अडचणी असताना, अनेक गोष्टी होत असताना मी माझं या ठिकाणी खरं तर राजकीय नाही, परंतु मला जे वाटतंय त्या भावना एक दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या लेंगऱ्याच्या शेजारीच असणाऱ्या एका छोट्या गावातला मी एक छोटा कार्यकर्ता आणि एक काळ आपण सर्वांनी बघितला की 2002 साली मी सरपंच झाल्यानंतर पुन्हा एक 15 ते 16 वर्ष अशी होती, एक छोटासा कार्यकर्ता, युवक कार्यकर्ता म्हणून जिथं भाऊ तिथं सुशांत देवकर असं समीकरण या परिसरातल्या तालुक्यातल्या अनेकांनी बघितलं. आणि काही स्थित्यंतर घडत असतात, मी काही नाकारणार नाही, परंतु 15-16 वर्षाच्या प्रवासानंतर काय राजकारणामध्ये थोडंसं काही कमी जास्त झालं असेल आणि 17-18 साली माझी राजकीय वाट थोडीशी वेगळी झाली. काही गोष्टी घडतात, मला थोडंसं काय वाटलं, मी राजकीय वाट वेगळी झाली, भाऊभाऊंच्या पद्धतीने काम करत राहिले आणि सगळं होत असताना कदाचित उद्या काही लोक म्हणतील की व्यासपीठावर एखाद्या वेळेला मला सुद्धा काही वेगळी भूमिका, माझ्या मनातल्या ज्या काही गोष्टी होत्या तर निश्चित.
दोन सभा मला या ठिकाणी आठवतात. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सांगता सभा या व्यासपीठावरती झाली होती आणि ज्या वेळेला टेंभूच्या पाण्याचं पूजन झालं होतं त्यावेळेला त्या बाजूला एक सभा झाली होती, बरोबर ना? आणि जालिंदर बापू खाली बसून रडत होते ज्याला सभा चालू होती.
कारण त्या सभेच्या वेळेला मला आठवतं की त्यांनी आधी काय म्हटलं की सांगायचं, काय पण करा पण मी जाण्यापूर्वी एकदा पाणी आमच्या गावाला टेंभूचं द्या. आणि ज्या दिवशी ते पाण्याचं पूजन झालं, बापू स्टेजवरती आले नव्हते, बापू खाली बसले आणि सभा चालू असताना मी बापूंना त्या ठिकाणी रडताना बघितलं होतं. इतकं महत्व या योजनेला आणि ह्या पाण्याला आहे, याच्याबद्दल काय मला काय काय व्यक्त करायचं आहे. कारण राजकारणामध्ये टीका टिप्पणी हे विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं होत असतात. सुनील दादांनी त्यांच्या मनोगतामध्ये काम झालेलं सांगण्याचा प्रयत्न केला, फिरोजभाईंनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या, प्रकाशने त्यांच्या भावना व्यक्त केल्या. पण सुनील दादा इतर सभांच्या मध्ये बोलणं वेगळं आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या सभांमध्ये बोलणं वेगळं असतं. या सभांच्या मध्ये खोटं बोलून शक्यतो चालत नाही. त्याला दोन कारण आहेत. एक, माझ्याबरोबर कायम निवडणूकवाल्यांचा कॅमेरा माझ्याबरोबर असतो, आयोगाचा कॅमेरा. दुसरा, सोशल मीडियाच्या टीमचा एक कॅमेरा माझ्याबरोबर असतो. आणि आता मोबाईलला कॅमेरा झाल्यामुळे माणसाचं ऐकण्यापेक्षा रेकॉर्डिंग करण्याचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे आपण जे बोलतोय ते किमान 5-10 वर्ष ते त्या कॅमेऱ्यामध्ये स्टोअर राहतं. त्यामुळे काय बोलायचं ते फार विचारपूर्वक आणि जाणीवपूर्वक बोलावं लागतं. आणि निवडणुकीच्या या शेवटच्या टप्प्यामध्ये, म्हणजे मी आता दुसऱ्यांदा तुमच्याकडे सभा बोलतोय, यापूर्वी गाव भेटीला मी तुमच्याकडे आलो होतो आणि ह्या मतदारसंघामधल्या प्रत्येक गावामध्ये मी ज्या ज्या वेळेला गेलोय, ज्या ज्या वेळेला मतदारसंघातल्या सगळ्या गावातल्या माणसांना मी आशीर्वाद मागितलाय, त्या प्रत्येक भाषणामध्ये मी टेंभूच्या पाण्याबरोबर त्यांच्या गावामध्ये झालेल्या कामाचा आकडा हा त्यांच्या तोंडातून मागितला. म्हणजे जिथे जिथे मी भाषण करतोय त्या समोर बसलेल्या त्या गावच्या सरपंचाला किंवा त्या गावातल्या एखाद्या ज्येष्ठ कार्यकर्त्याला, जे जे गाव सांभाळतात त्या गावातल्या माणसांना विचारलं की तुमच्या गावामध्ये किती काम झालं. सुनील दादा, माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुमच्या गावामध्ये किती काम झालं? आकडा सांगा मला.
एक्झिक्युटिव्ह आटपाडी सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा 9356998328. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.